फ्रेंड नमस्कार, मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सर्वजण? मस्तच असाल. तर झालं का सगळ्यांचं धुणं सर्वांमध्ये? आमचं आज झालं बघा. बघा किती कपडे धुवून टाकले होते घरात. आणि ह्या खुर्च्यावर ठेवले तर बघा बेडवर. तर बेडवर बसायचं नसते ना, त्यामुळं लेकरं ते बसते चुकून, म्हणून खुर्च्याच ठेवून टाकल्या बेडवर, लक्षात राहते म्हणून. चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने कपडे दाखवते. इथं एवढी येते अजून आत, बाहेर किती वाळू घातले ते दाखवते. बघा. वेगळी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
आमच्या जुनं सारवण केलेलं आहे. बघा, घातलेले आहे.
तर इथं बघा दीदी काढायली व्हिडिओ, तिचा काय आवाज येई नाही स्पष्ट, म्हणून म्हणलं व्हॉइस ओव्हर करावं.
बघा बघा इकडं आमचे कपडे.
साड्या वाळू घातलेल्या, कपडे बघा एवढी धुले ती एकटीनं सकाळपासून. ऊन पडलेलं बरं झालं, वाळली तर कपडे.
आणि बघा इथं पण आहे, बघा इकडं पण आहे आणि इकडं पण आहे आणि इथं पण.
लय कपडे इथे. दीदी म्हणले व्हिडिओ काढून दाखव, जिकडं बघाल तिकडं कपडेच आहेत सगळे.
आणि तिकडं बघा आमचा ओम झोक्यात झोपला बसलाय बघा.
तितके कपडे पटपट पटपट धुले. तो ओम झोळीत बसलाय बघा. प्रिया त्याला खेळवायली. थोडी सर्दी ती झाली त्यामुळे किरकिर करायला लागली.
काय झालंय?
नेमकं कामाच्या टायमिंगला रडायला.
जा म्हणाव कॅमेरा चालू मग जा म्हणाव, तुला खेळायचं जा.
त्याला कसं तर प्रिया नादी लावलेला.
समजा ग थांब फोटो काढतो, थांब की.
असं बघायला व्हिडिओ काढायला दीदी म्हणून.
चला काय करायला फोटो काढला आपलं.
हसायला
हाय डोलोची केस.
लय हुशार झाले.
आता
चलो आई.
आयशा काय करायला?
या नीट दाखव असं.
दीदी
हा चला मित्रांनो, तुमचं धुणं सारवण काढलंय का?
दीदी करतो बघायला. काढलाय का नाही?
आमचं काढलं आज, सगळं झालं.
बसलाय निवांत.
परवा दिवशीपासून आम्ही काढतोय, आज झालं.
उकडायला होतं लय, ऊन पडलेलं त्यामुळं बाहेर बसायला होतं.
बघा आमच्या झाडाला पेरू तर बघायला.
होय, ऊन लागलं माझ्या ऊन लागतोय.
हो का, पेरू तर पेरूच आहे बघा.
बघा पेरू बघा आमच्या झाडाला किती लागलं तर,
इकडं पण आहे. बघा, तुम्हाला दाखवते.
पण आबाळामुळे ते पूर्ण त्या आळ्या व्हायला, तर पिकायच लागलं तर कच्चं खावं लागतं.
सगळं पेरूच आहे सगळीकडे बघा. आणि सगळीकडे पेरूच आहे बघा.
हे बघा भरपूर लागलं तर
आणि बघा इकडं पण खाली काय काय पेरू पडली तर पिकलेले आहेत. आणि इकडं पण आहेत. आणि इकडं पण बघा, इथं घसच आहे पेरू.
पेरू किती गचच्या गच लागले सगळीकडे. पेरूला ते असे वळणी बांधून साड्यात वाळू घातलं. जागाच नाही ना जास्त आमच्या इथं गावात असल्यामुळे.
आणि आमचा ओम काय करायला, काय त्याला काय बांधलं नाही. काय करायला? थांब की.
ए कशा आहे?
केस डोळ्यावर यायले म्हणून ते करायले.
हा, मला ओम
केस लय वाढले त्याचं जावं काढावं लागतंय.
आता दिद्दा दिद्दी
त्याचा फोटो काढायचा होता म्हणून
हो ना,
दिद्दी दिद्दी
अजून काढलं नाही बघा.
हो ना.
म्हणा, दिद्दी म्हणत नाही तू, म्हणत नाही. रुसलाय रुसलाय तू, म्हणत नाही.
सुट्ट्या पण घालू देत नाही, रडते म्हणून नाही घातलं.
गठी हातात आहे.
या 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 म्हणा, या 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 म्हणा त्यांना.
या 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 या.
हो कशा या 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 या.
प्रिया खेळायला खेळ हात
चल बाय, त्याला झिरका थांबवलाय.
मित्रांनो, आता मला ब्लाऊज दाखवते बघा, हा किती छान आहे पण आहे
तिथं ब्लाऊज हे घातलं होतं तिकडं
बघा. आणि ओम बघा बाय बाय कर.
खाली आमच्या म्हशी पडती वळण बांधून साड्या घातल्या त्या दोन वळणी बांधून.
बघा मित्रांनो, तर सर्वांना बाय.
इथं बघा पाऊस आल्यामुळे मी आत घरात बांधून घरात साड्या घातल्या तर थोड्या थोड्या राहिल्या होत्या. 5 वाजता पाऊस आला होता, त्यामुळं आत घातल्या त्या फॅनमुळं वाळत फॅन.
आत घातली कपडे, वल्ली असणार थोडं, एवढं ऊन असून सुद्धा थोडी थोडी वल्लीच राहिली होती. मग ती सगळे आत आणून घातली. आत बांधली पत्र्याची फॅन लावून. तरी लाईट गेली ती परत रात्री. तोपर्यंत तर वाया 5 वाजता पाऊस आला. बॅट बॉल खेळायला बघा. बॉल तर कुठे ते भरणीलाच ढकलायला बॅटनं. आपण जसं त्याला आपण करल तसं ते करते, लय हुशार झाले.
बॉल असेल ते.
बॅटनं बरोबर ढकलते भरणीला. बॉल जास्त मोठा आहे, त्याच्या हातात पण बसत नाही. तीनदा त्या सोप्याखाली लावायचं भरणी. प्रिया दीदीला काढायला लावायचं. प्रियाच्या काय हाताला येईना. बॅट दे म्हणल्यावर तिला हाणायला काढायला लय आगाव आहे. काढायली तिकडे चाललाय खोड्या करायला पण. बघायचं जाऊन बसलाय कसा अंड्यापाशी.
चल तिकडं.
पाणी प्यायचं.
चल तिकडं. घे त्याची बरणी तो त्याच्या खाली. ए पिल्लू, हो घे ताई, घे. हो हे ताई घे.
आता असं काढलं की अजून लावतो वाजवायचं त्याचं.
अंडे बस काय मार दे हो इकडं.
खेळायला लय त्याचं सामान सगळं पिशव्या भरले त्याला.
चल इकडं.
इथं बघा, तुम्हाला ओमचा आवाज येत असेल. ओम असं माझा स्टोल तोंडावर केलाय, भाऊ करायलाय मला.
चाल की.
प्रिया आहे जायची शाळेला.
जाणार आहे की.
ठेव.
मोठी कपडे यांनी सकाळी धुवून टाकली होती बाबा. आता पत्र्यावर वर वाळू घातली होती, सगळी वाळली उन्हामुळे. मोठी वाळली पण बारकी वाळली नाही. एवढ्या उन्हात म्हणजे झाडाखाली ती बांध हे नीट ऊन लागत नव्हतं ना, पत्र्यावर जास्त ऊन लागते, त्यामुळे सगळे वाळले.
बॅट घे ना.
हो किती ती घे. घे ती बॉल आण. तो तिथं बॉल आहे, आण.
इथं ओम बॅटनं मुंगीला मारते, मुंगीला बॅटनं हाणते. 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाईमच नव्हता व्हिडिओ बनवायचा, म्हणलं आज काढून टाकावं व्हिडिओ.
ती दे ग त्याला. ती बॉल ढकल त्याच्या, नाहीतर ती भरणी.
तर कसं वाटते सांगा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
त्याला बॅग
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
त्याला पाणी प्यायचंय.
इथं ओमला पाणी प्यायचं होतं, या पाजारले पाणी
हळू प्या, हळू प्या, हळू प्या, हळू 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 प्या, हळू हळू प्या,
वाळली का कुठे?
हळू प्या, हळू प्या, हळू प्या, हळू हळू. बस चला. ओ बॉल बॉल टाक, दर बॉल टाक टाक.
ओमला पण सर्दी व्हायला लागली, शिंका यायला.
दुसरं फेक की बॉल.
थोडं पाणी सांडले तेवढं हातानं हे करते, तर त्याला पाणी खेळायचं लई आहे.
हाय तिकडून नाही, तसंच नाही.
इथं दीदी खेळाले, ओम बघतोय त्यांची. चला मग कसं वाटतं व्हिडिओ सांगा कमेंट करून.
वाव.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
छोटा कुठे तिथं? छोटा राहू दे.
बाय.